सोन्या खिलारी खोंड ठरला घाटनांद्रे यात्रेचे मुख्य आकर्षण. खाडगोरे मळा, घाटनांद्रे, तालुका कवठे महांकाळ येथील विठोबा सुबराव गोरे यांचा सोन्या नामक खिलारी खोंड वळू हा घाटनांद्रे येथील श्री यलम्मा देवीच्या यात्रेतील मुख्य आकर्षण ठरला असून यात्रेतील तमाम भाविक भक्तांनी त्याला पाहण्यासाठी त्याच्या भोवती एकच गर्दी केली होती. सततचा दुष्काळ व चाऱ्याअभावी व लोकांचा जादा दूध देणाऱ्या जर्शी गाई पाळण्याकडे वाढता कल झाल्याने आपसुकच जातीवंत खिलारी गाई व खोंड यांची संख्या चांगल्याच रोडावली आहे. तरीही खिलारी गाई व बैल यांच्याविषयी जनसामान्यात असणारे आकर्षण मात्र काही कमी झालेले दिसून येत नाही. घाटनांद्रे येथील यलम्मा देवीच्या यात्रेनिमित्त काढण्यात आलेल्या सोन्या या खिल्लारी खोंडाच्या मिरवणुकीस उपस्थित भाविक भक्तांनी चांगलीच दाद दिली आहे. यावेळी विठ्ठल गोरे, आद्विक ज्वेलर्सचे पांडुरंग शेठ गोरे, ऋषिकेश गोरे, वेदिका ज्वेलर्सचे नवनाथ शेठ गोरे, धनाजी गोरे, सुबराव गोरे, मारुती गोरे यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.